नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंकाच किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज कोबीची भाजी सोप्या पद्धतीने मुलांच्या डब्यासाठी कशी बनवायची आणि मुले अशी भाजी बनवल्यानंतर आवडीने खातात, ही रेसिपी तुमच्यासाठीच घेऊन आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता मी कोबीची भाजी बनवण्यासाठी ना इथे कोबी वरचे जे कोबीचं आवरण असतं ते थोडंसं काढून घेतलेलं आहे. एक कोबी घेतलेला आहे इथे छोटी गड्डी, अर्धी वाटी मुगा हरभऱ्याची डाळ गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, 8-9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक कांदा घेतलेला आहे. आता आपल्याला हे सगळं चिरून घ्यायचं आहे. हे पहा, मी चाकूने असा बारीक कोबी कट करून घेतलेला आहे. आता कोथिंबीर आणि कांदा पण कट करून घेऊ. आता आपली कढई छान तापलेली आहे. आता त्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये मोहरी टाकून घेऊ. आता इथे आपली मोहरी छान तडतडलेली आहे. त्यामध्ये आता आपण बारीक कट करून घेतलेला लसूण टाकून घेऊ. नंतर बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घेऊ. मी इथे हिरवी हिरवी मिरची वापरलेली आहे. तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं असेल तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता किंवा मिरची तुम्ही ठेचून पण घेऊ शकता. तर हिरवी मिरची आपल्याला छान परतून घ्यायची आहे. आता आपला कांदा छान लाल रंगावर आलेला आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा हळद टाकून मिक्स करून घेणार आहे. तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. ही फोडणी छान मिक्स झाली की त्यामध्ये बारीक करून घेतलेला कोबी आणि स्वच्छ धुतलेला आहे हा टाकून छान प्रकारे मिक्स करून घेणार आहे. आता इथं आपला कोबी छान मिक्स झालेला आहे. त्यामध्ये भिजून घेतलेली हरभऱ्याची डाळ टाकून घेणार आहे. ती पण छान ह्या कोबीमध्ये मिक्स करून घेणार आहे. आता आपली इथे कोबीची भाजी छान मिक्स करून झालेली आहे. आता आपण कोबीची भाजी परतेपर्यंत गॅस मोठा ठेवला होता. आता कमी गॅसवरती एक 10 मिनटं आपल्याला झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची आहे.
आता झाकण काढून एकदा कोबी मिक्स करून घेऊ. हे पहा, आपल्या कोबीला तेला मिठाचं छान पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. फक्त हा वाफेवरतीच वाफून घ्यायचा आहे. वाफेवरतीच हा कोबी शिजला जातो. आता खालवर करून घेतला ना की कोबी छान मस्तपैकी एकसारखा शिजला जातो. आता यावरती आपल्याला परत एक 5 मिनटं झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. हे पहा, आपले 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण कोबीची भाजी छान मिक्स करून घेऊ. हे पहा, आपली कोबीची भाजी छान झालेली आहे. आता त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट मी 2 चमचे घेतलेला आहे, तो मिक्स करून घेणार आहे. आता आपला शेंगदाण्याचा कूट पण छान मिक्स झालेला आहे. आता त्यामध्ये आपण भरपूर सारी कोथिंबीर वरण टाकून छान प्रकारे मिक्स करून घेऊ. पहा, आपली कोबीची भाजी किती छान झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. ही भाजी मी मुलांच्या डब्यासाठी बनवलेली आहे. तुम्हाला जर आवडली ना तर तुम्ही पण नक्की करून पहा. आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि आता एका डिशमध्ये काढून घेऊ. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, आता आपली कोबीची भाजी चपातीसोबत खाण्यासाठी तयार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.